नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महिला व बालविकास विभागाच्या वतीने सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. उत्तम पोषणासाठी 3 वर्षाखालील बालकांच्या पोषणासाठी विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या THR म्हणजे टेक होम रेशनबद्दल सर्वात मोठी अपडेट आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांनी हा व्हिडिओ महाराष्ट्रभर शेअर करा, ज्या अंगणवाडी ताई आहेत त्यांच्यापर्यंत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महिला व बालविकास विभागाचा हा उत्तम अशा पोषणासाठी मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, उत्तम पोषणासाठी सर्वोत्तम भागीदारी. महिला व बालविकासाच्या बालकांच्या उत्तम पोषणासाठी, उत्तम सार्वजनिक आरोग्यासाठी महिला व बालविकास विभाग आणि टाटा ट्रस्ट यांच्यात आज सामंजस्य करार करण्यात आला आहे. खरं तर आज म्हणण्यापेक्षा दिनांक 12 फेब्रुवारी जेव्हा देशव्यापी संप या ठिकाणी पुकारलेला होता संपूर्ण राज्यभर, तर त्या दिवशी महिला व बालविकास विभागाच्या वतीने उत्तम पोषणासाठी या ठिकाणी उत्तम सार्वजनिक आरोग्यासाठी आपल्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने विभाग आणि टाटा ट्रस्ट यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व टाटा ट्रस्टचे चेअरमन श्री नोएल टाटा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा करार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. बघा, करार कशा पद्धतीने संपन्न झालेला आहे याचा A to Z अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवा. बघा, 3 वर्षांखालील बालकांच्या पोषणासाठी विभागाकडून म्हणजे महिला व बालविकास विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या THR, ज्याला आपण टेक होम रेशन म्हणतोय, या उपक्रमाच्या अंमलबजावणीला या कराराच्या माध्यमातून टाटा ट्रस्टचे तांत्रिक सहकार्य मिळणार आहे. तसेच 0 ते 6 वर्ष वयोगटातील कमी वजनाच्या बालकांच्या पोषणासाठीही या विभागाच्या प्रयत्नांना बळ मिळणार आहे. किशोरी मुलीमध्ये आढळणाऱ्या एनेमिया, पुरेशा पोषणाचा अभाव अशा समस्यांचा सामना करण्यासाठी व बालके, महिला यांच्यासह इतर घटकांच्याही आहारामध्ये विविधता निर्माण करण्यासाठी महिला व बालविकास विभाग या ठिकाणी आणि टाटा ट्रस्ट एकत्रितपणे काम करणार आहे. गडचिरोली जिल्हा म्हणा, नागपूर जिल्हा म्हणा, या जिल्ह्यातून या भागीदारीच्या अंमलबजावणीचा आरंभ होणार असून पुढे संपूर्ण राज्यामध्ये याचा विस्तार करण्यात येणार आहे. बघा, सर्वप्रथम गडचिरोली जो जिल्हा आहे नक्षलवादांचा, खरं तर गडचिरोली जिल्हा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये प्रथमतः या भागीदारीचा या ठिकाणी आरंभ होणार आहे. त्यानंतर पुढे संपूर्ण महाराष्ट्रभर जे राज्यभर जिल्हे आहेत तेथे या ठिकाणी विस्तार होणार आहे.
यावेळी या ठिकाणी टाटा ट्रस्टचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत श्री या ठिकाणी पाहू शकता सिद्धार्थ शर्मा, ज्येष्ठ अभिनेते श्री नाना पाटेकर, श्री मकरंद अनासपुरे, महिला व बालविकास विभागाच्या राज्यमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांच्यासह इतर मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने उत्तम पोषणासाठी ही सर्वोत्तम भागीदारी 3 वर्षाखालील बालकांच्या या पोषणासाठी विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या या टेक होम रेशन म्हणजे THR उपक्रमाच्या या अंमलबजावणीच्या कराराच्या माध्यमातून टाटा ट्रस्टचे तांत्रिक सहकार्य या ठिकाणी मिळणार आहे आणि 0 ते 6 वर्ष वयोगटातील कमी वजनांच्या बालकांच्या पोषणासाठीही या विभागाच्या प्रयत्नांना बळ मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी याचा विस्तार या ठिकाणी टाटा ट्रस्ट महिला व बालविकास विभाग आणि टाटा ट्रस्ट एकत्रितपणे या ठिकाणी काम करणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.